नमस्कार मित्रांनो, चला लवकर लवकर मित्रांनो आपले जे काही मित्रमंडळी आहेत त्यांना शेअर करा, त्यांना कनेक्ट व्हायला सांगा, कारण आजचा जो भाग आहे तो खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आज हा भाग जे पात्र आहेत, अपात्र आहेत, वेटिंग आहेत, आज सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये वेटिंगवाल्यांसाठी तर खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण आतापर्यंत वेटिंगवाल्यांच्याच त्यांच्या समस्या थोडं हे केलेलं आहोत मित्रांनो. तुमचे काही जे असतील ते कमेंटमध्ये आपण कळवा, म्हणजे तुम्हाला त्याबद्दल मी सांगण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर मित्रांनो चला सुरू करूया की आजचा मुद्दा आपला असा आहे की आज जे महापारेषणची डीव्ही झालेली आहे त्या डीव्ही बद्दल आज आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये काय की तुम्ही जे काही पात्र असतील, अपात्र आहेत, वेटिंगवाले आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला हा भाग घ्यायचा आहे. तर आता पूर्ण साती झोनची आपली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तर आता मग आता किती मुलांचं झालं, किती होते किंवा पात्र आहेत, तर ते पात्र तर पात्र जे विद्यार्थी आहेत त्यांचा काही प्रॉब्लेम नाही. जे अपात्र आहेत ते का झाले किंवा त्यांचं पुढं काय होईल ह्याबद्दल आपल्याला चर्चा करायचं आणि त्या दोन्हीच्या ह्याच्यानंतर येईल आपला वेटिंग, की ते वेटिंगचं काय होईल, कारण मला खूप जणांचे फोन आले, कमेंट आले. तर मित्रांनो की याच्यामध्ये जर आपण कोणकोणत्या आधारे कसं मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो आता पहिला जो मुद्दा आहे, ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत आज आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम की आता त्यांनी जे डीव्हीला गेले होते, मला खूप जणांचे फोन आले की सर आमचा असा असा प्रॉब्लेम झाला किंवा कशामध्ये झाला. तर मी त्यांचं सांगतोय की आता सर्वप्रथम आपण जर बघितलं, काही मला आज सकाळी एक फोन आला होता, एक आपल्या अमरावतीच्या ताईचा होता, की ते संभाजीनगरला त्यांचं डीव्ही झालेलं आहे 24 तारखेला, तर त्यांचं नावामध्ये मिस्टेक होती मित्रांनो. पण नावामध्ये कुठे होती, तर त्यांच्या कास्टमध्ये, नॉन क्रिमिनलमध्ये एक चूक होती की त्यांच्या नावामध्ये होती. दुसरी डोमासिलमध्ये त्यांच्या वडिलांच्या नावाची चुकी होती. मग अशा वेळेस काय केलं असेल की त्यांनी काय केलं की एकच जे शपथपत्र ॲफिडेव्हिट आहे ते एकच ॲफिडेव्हिट त्यांनी घेऊन गेले. त्यांना तिथे 2 ॲफिडेव्हिट लागत होते, पण तिथल्या तिथे त्यांनी वेळ दिला, ते त्यांनी 2 ॲफिडेव्हिट जमा केले, झालं. पण तिथे त्यांचं म्हणणं असं होतं की सर आमच्या इथे रिमार्क असा लिहिला की चुकी आहे, साहजिकच आहे. आता काही असं आपल्या मित्रांचं म्हणणं आहे की सर तिथे तर आम्हाला जिथे आमचं झोनला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे तिथे ना इलिजिबल आहेत ना नॉट, म्हणजे अपात्र आहेत का अपात्र आहेत हे कोणी आम्हाला सांगितलं नाही, ते सांगू शकत नाहीत मित्रांनो, हे लक्षात घ्या. ते अधिकारी तुम्हाला तिथे तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात हे सांगत नाही. तुम्हाला ते यादीनुसार ते सर्व तुमच्या झोनचा जो डाटा आहे तो तुमच्या मुंबईला जाईल, तिथून ते काय करतात यादी पाठवण्याचं काम करतात. तर आता मित्रांनो, आता त्यांचा तिथे काय झालं, नावामध्ये प्रॉब्लेम होता, तो क्लिअर होऊ शकतो, ॲफिडेव्हिट दिलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही, तो क्लिअर होऊ शकतो. म्हणजे आता तिथे जन्मतारीख असेल, हे मी सांगितलं की जन्मतारीख, नाव, म्हणजे जे काही बदल असेल तिथे आपण ॲफिडेव्हिटने काम होऊ शकते, काही प्रॉब्लेम नाहीये मित्रांनो. आता दुसरा मुद्दा असा आहे की ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं, आता शिक्षणाचं म्हणजे ज्याची शैक्षणिक पात्रता जी होती त्या विद्यार्थ्याची काय होती, जे तुम्ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी मूळ वाचली असेल नीट, तर त्यामध्ये काय उल्लेख आहे की जो चौथा मुद्दा आहे त्या चौथ्या मुद्द्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे की अप्रेंटिसशिप किंवा वीज तंत्री नाहीतर COE हे ट्रेड त्यांनी काय केले होते, इलिजिबल केले होते. पण अशा विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, काही विद्यार्थ्यांनी वायरमॅन ट्रेडचे जे काही विद्यार्थी होते त्यांनी सुद्धा याला अप्लाय केलेला आहे मित्रांनो. आता तिथे वायरमॅन विद्यार्थ्यानं जर अप्लाय केला असेल तो पुढे जाऊन पात्र होईल का, कारण त्यांनी जाहिरातीमध्येच तसा उल्लेख केलेला आहे ना, त्यात वायरमॅनची तरतूद नसेल तर मग तो झोनमध्ये रिजेक्ट झाला, अपात्र ठरला, ही तर लक्षात गोष्ट आलेली आहे तुम्हाला. मग तो मुंबईला जरी गेल्याच्या नंतर तो पात्र होऊ शकेल का, नाही. पण तिथे ते जरी वायरमॅनचा ट्रेड विद्यार्थी असेल तरी ते तिथं सांगत नाही की तू अपात्र आहेस, पात्र आहेस. आलं का लक्षात मित्रांनो? मग असे काही मेजर गोष्टी आहेत. मी तुम्हाला फरक एवढा सांगतोय की मिनिमम जी चुका आहेत किंवा मॅक्झिमम चुका आहेत, छोटी चूक असो या मोठी चूक, तर छोटी चूक असेल नावामध्ये वगैरे तर ती तुम्ही शपथपत्र वगैरे देऊन तुम्ही काय केलं जातं, चेंज केलं जातं, म्हणजे ॲफिडेव्हिटमुळे तुमचं काम होऊ शकतं. पण ह्या ट्रेडविषयी आता ट्रेडमध्ये जर तुमचं चूक असेल, पात्रच नसाल तर तुमचं तिथे काय होईल, काही उपयोग म्हणजे तुमचं अपात्रच ठरणार आहात मित्रांनो. मग आता काही मित्रांचं असं म्हणणं आहे की सर तिथं आमचे डॉक्युमेंट घेतले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना आमचे कागदपत्र गोळा केले. तर मित्रांनो तुम्ही तिथे हजर झालात, तुमचे डॉक्युमेंट घेऊन झोनल काय करतो, जे झोनला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं ते सर्व तुमचे कागदपत्र मुंबईला हेड ऑफिसला पाठवलं जातं. कारण तिथे तुमचं ते त्यांना कळवावं लागतं की मी ह्या उमेदवाराला ह्या ह्या म्हणजे ही ही त्याच्यामध्ये कमतरता आहे, त्यामुळे आम्ही त्यांना म्हणजे अपात्र करत आहोत किंवा पात्र करत आहोत. आता पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांचा काही प्रॉब्लेम नाही इथे, फक्त डीव्हीला जे गेले होते. आता काही विद्यार्थ्यांच्या अशा समस्या आहेत की सर आमचं तिथं काही सांगितलं नाही, पण आमची ही गोष्ट ते जे सांगितलं की नावामध्ये असं असं होतं पण आमचं कसं, तर त्यांचं जे नॉर्मली चुका आहेत नावामध्ये वगैरे त्यांनी ॲफिडेव्हिट वगैरे केलं, त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. आता तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो, तुमची जी कागदपत्रे आहेत, जर तुम्ही जाहिरातीमध्ये 6वा पॉईंट जो आहे तो जर नीट वाचला असेल किंवा त्याची माहिती घेतली असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये लक्ष येईल की मित्रांनो त्यांनी क्लिअर असं सांगितलेलं आहे की 31/7/2024च्या आधीचे कागदपत्र प्राप्त करून तुम्ही हे करा म्हणून सांगितलेलं आहे. पण तिथे काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की सर जाहिरात वाढली, 8 तारखेपर्यंत दिली, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही 31/7/2024 रोजी तुम्ही जर एखाद्या नॉन क्रिमिनलसाठी किंवा EW साठी जर अर्ज केला असेल, ती पावती जरी असेल तुमच्याकडे तरी तुम्ही मान्य आहात. कारण का मान्य आहेत हे सांगतो मित्रांनो, की एखाद्या आपण कास्ट असेल, नॉन क्रिमिनल असेल तर अप्लाय केल्याच्या नंतर काय होतं की ते त्या कागदपत्र येण्यासाठी तुम्हाला 15 दिवसाचा अवधी असतो. मग तुम्ही जरी 30 तारखेला जरी अर्ज केला असेल किंवा 31 तारखेला केला असेल तर पुढल्या 15 दिवसामध्ये तुमचं ते हे होईल. पण असे काही विद्यार्थी आहेत की त्यांचं 31 तारखेला 3 ते 4 महिने 5 महिने नंतरचे डॉक्युमेंट आहेत, ते त्यांनी अर्ज करताना म्हणजे जाहिरात करताना त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे, त्यामुळे काही हा मेजरमध्ये धरलेला आहे त्यांनी. आता सध्याच्या जे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, जे आपलं 24, 25, 26, 27 जून रोजी ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट झालेलं आहे ते सर्व झोनवर त्यांनी जी पहिली स्टेप जी बघितली ते तुमची डॉक्युमेंटची 31/7/2024च्या आधीचे असणे अनिवार्य होतं, तो झाला. त्याच्यानंतर आता काही असं मित्रांचं म्हणणं होतं की सर अलग अलग ह्याच्यावर आपण जर केलं तर काय होईल, की काही जर म्हणणं आहे सर त्याच्यावर आपल्याला पर्याय काही करता येईल का. तर मित्रांनो आता या ह्याच्यावर तुम्ही अपात्र जे डॉक्युमेंट्स आहे किंवा जे काही तुमच्याकडून त्रुटी झाली, आता याच्यामध्ये बघा लक्षात घ्या, त्रुटी कशा केलेल्या आहे, काही जणांच्या नकळत चुका झालेल्या आहेत, काही जणांच्या अप्रेंटिसशिप आहे, काही जणांच्या शैक्षणिकमध्ये झालेलं आहे, काही नजर चुकीने झालेले आहेत, ते मान्य करतायत, पण काही जणांनी मुद्दामून सुद्धा भरलेले आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता वायरमॅन असेल किंवा जे काही ट्रेड असेल तर त्या ट्रेडवाल्यां जे काही उमेदवार होते त्यांनी काय केलं, आता जाणून बुजून केल्यासारखं आहे, त्यांना माहीत नव्हतं का की आपण 20 तंत्रीच कम्फर्टेबल आहे, तर त्यांचं सुद्धा काय झालेलं आहे, रिजेक्शन हे झालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शिक्षण जे शैक्षणिक आपण गोष्ट करतोय त्याच्यामध्ये दुसरा अजून एक मुद्दा आहे मित्रांनो की सीओई. आता सीओई मध्ये 3 ग्रुप आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. पहिला आहे 1 वर्षाचा बीबीटी, त्याच्यानंतर आहे ॲडव्हान्स ट्रेनिंग आणि तिसरी आहे अप्रेंटिसशिप. अशा म्हणजे 1 वर्षाची बीबीटी करणं कंप्लीट आहे, दुसरं 6 महिन्याचं ॲडव्हान्स ट्रेनिंग करणं कंप्लीट गरजेचं आहे आणि तिसरं आहे जी अप्रेंटिसशिप. तर मित्रांनो हे तिन्ही जेव्हा पूर्ण असेल तेव्हा तो त्या ट्रेडचा इलिजिबल होतो. आता काही जणांनी काय केलेलं आहे, 1 वर्षाचा बीबीटी कंप्लीट केलेला आहे आणि 6 महिने त्यांनी काय केलेलं आहे, अप्रेंटिसशिप आपलं सॉरी ॲडव्हान्स मॉडेल केलेलं आहे, त्या दोन्हीचा एकत्र करून फॉर्म भरलेला आहे. मग आता हा प्रॉब्लेम आल्यामुळे त्यांनी सुद्धा अपात्र ठरलेले आहे. त्यांनी तिथे नाही सांगितलं पण तिथे रिमार्कमध्ये त्यांनी केलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरा आहे, आता काही जणांची 31 तारखेच्या आत अप्रेंटिसशिप कंप्लीट होणं गरजेचं आहे. तो सुद्धा मला एक मित्राचा कॉल आला होता की सर माझं 31 तारखेच्या नंतर अप्रेंटिसशिप झालेली आहे, पण मी त्याच्यामध्ये आधीची तारीख टाकली. तर मित्रांनो आता हे जाणून तुम्हाला तिथे दिलेलं आहे तारखेचं, पण तुम्ही केलात तर आता तिथे तुम्हाला काय होणार आहे, प्रॉब्लेमच म्हणजे रिजेक्ट होण्याचे चान्सेस आहेत आणि होतातच, कारण ही चूक त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो तुम्ही जर बघितलं असाल, त्यांनी वारंवार खूप जागेवर त्यांनी 31/7/2024चा हे केलेलं आहे, तिथे नमूद केलेलं आहे. आता हे झाल्या गोष्टी अपात्र पात्रासाठी. आता पात्राचा तर प्रॉब्लेम नाही, त्यांचं जे काही डॉक्युमेंट ओके आहे, सगळं ओके आहे, त्यांच्याबद्दल काही नाही. आता मित्रांनो कसं आहे, पात्र असतील किंवा आता ज्यांचे डीव्ही झालेले आणि वेटिंगवाले, म्हणजे पात्र उमेदवार आणि वेटिंग उमेदवार हे दोन्ही सारखेच आहेत, एकच आहेत, फक्त फरक एवढाच आहे, एक नदीच्या पलीकडे आहे, एक नदीच्या अलीकडे आहे. पण आता नदीच्या पलीकडे गेलेले सगळेच हे आहेत असं नाही, असू शकतात. आता फक्त मार्काचा फरक आहे, जे जास्त मार्क घेतले ते पात्र ठरले, जे कमी आहेत ते वेटिंगमध्ये आहेत. तर सगळ्यांनी मिळून असं हे करायला पाहिजे. तर आता दुसरी गोष्ट आहे वेटिंगवाल्यांची. तर मित्रांनो आता वेटिंग कशा आधारे किंवा आपण काय केलं ह्याच्याबद्दल जर विचार केला तर मित्रांनो मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपला कितीपर्यंत आकडा आहे काय नाही. तर अंदाजित जर आपण वेटिंगवाल्यांनी जरी विचार केला, एकच गुण, मला काही जणांनी असं म्हणणं की सर तुम्ही कोण्या बेसवर हे केलात, हे आकडे दिलात. तर मित्रांनो मी तुम्हाला एक ढोबळ अंदाजे तुमच्या भाषेत तुम्हाला सांगतोय, हे तुम्ही सुद्धा गणित करू शकता, आकडे काढू शकता. आता कशा प्रकारे तुम्ही आपल्याकडे किती झोन होते, 7 झोन होते मित्रांनो. 7 झोन पैकी प्रत्येक झोनवर 20 जर कॅन्डिडेट अबसेंट असेल 4 दिवसामध्ये, बरोबर आहे मित्रांनो, 20 जर अबसेंट असतील प्रत्येक झोन म्हणजे 7 दुनी 140 विद्यार्थी अबसेंट होते मित्रांनो. हा लॉजिकली मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर दुसरं आहे आता 7 झोन, आता कुठे कमी जास्त असतील ते आपण आता कॉमनली मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो आता 7 झोनपैकी प्रत्येक झोनवर ह्या 4 दिवसामध्ये 50 विद्यार्थी तरी त्यांचं डॉक्युमेंटेशन कमी जास्त असेल, त्याच्यामध्ये वायरमॅन आहेत, काही जणांचे तारखा, काही अप्रेंटिसशिपचं, आपण कॉमनली 50 जर धरलं तर किती होतात, 750 जे विद्यार्थी आहेत म्हणजे उमेदवार आहेत, ते मी ढोबळ सांगतोय ह्या गोष्टीचा अपात्र किंवा पात्रवाले हे सुद्धा नाही, मी फक्त त्यांना एक वेटिंगवाले त्यांच्याशी हे करतोय, म्हणजे त्यांना सांगतोय की तुम्ही धीर सोडू नका, तुम्हाला पण आहे. कारण मित्रांनो एक लक्षात घ्या, जे परीक्षा दिले सगळा खेळ हा नोकरीसाठी, कोणाला नोकरी पाहिजे नाही असं तर आपल्या कोणी आलेला नाहीये, सगळ्यांनाच नोकरी पाहिजे, सगळ्यांनीच खूप खर्च केलेला आहे, सगळे गरीब घरचे आहेत जास्त करून. आता ITI करणारा हा आपला एक शेतकरी मध्यम कुटुंबातला विद्यार्थी असतो मित्रांनो. तर त्याच्यामुळे एक लक्षात घ्या मित्रांनो, जर आता अपात्र ठरलेले 350 प्लस हे 120 म्हणजे अंदाजित आपण कितीचा आकडा चाललाय, 500चा चाललाय. हा, आता हे लक्षात घ्या, वेटिंगवाल्याचं हे आकडा लक्षात ठेवा, मी अंदाजित सांगतो पण म्हणजे ढोबळ मानाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय सध्या, नंतर आपण हे वारंवार पुढे घेणार होतो. पण आता दुसरा मुद्दा असा आहे की सर आम्हाला पात्र यादी लागेल का, हे लक्षात घ्या मित्रांनो, पात्र अपात्र आणि वेटिंग या तिघांसाठी हा महत्वाचा मुद्दा आहे. सर पात्राची यादी लागेल का, तर मित्रांनो जी यादी आहे पात्र उमेदवारांची यादी जी आहे ही कधी लागेल, जर हा निर्णय सर्वस्वी त्या कंपनीचा आहे, महापारेषणचा विभागाचा आहे. पण मित्रांनो हे लक्षात घ्या, वेटिंगवाले जर संख्या त्यांना जर असं वाटत असेल की अपात्राची संख्या जास्त होत असेल तर ते काय करतात, वेटिंगवाल्याला ईमेल करतात की तुमचं DV आहे. जर त्यांची पात्राची संख्या जास्त असेल, त्यांना जर वाटलं नाही सध्या आता पात्र आहेत त्यांना घ्या, नंतर वेटिंगवाल्याचा विचार करता येईल, तर तो नंतर होईल. मग यादी तुमची काय होईल, पात्र यादी जाहीर होऊन जाईल. जी पात्र अपात्र या दोन्हीची एकत्र सुद्धा लावतील, नाहीतर सेपरेट सेपरेट रित्या लावतील. त्याच्यामध्ये एक आहे पात्र उमेदवारांचं तर प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळे शक्यतो पात्र उमेदवारांची सेपरेट यादी लागेल. त्याच्यानंतर काही जे अपात्र असतील ज्यांचे आता मेजर प्रॉब्लेम नावामध्ये किंवा ॲफिडेव्हिट किंवा राजपत्र ह्या अशा काही गोष्टीमुळे जर त्यांचं हे होत असेल तर त्यांच्या बाबतीत विचार करून त्यांनी काहीतरी ते निर्णय घेतील. पण ज्यांचं डॉक्युमेंटेशन सध्याच्या परिस्थितीनुसार जो निर्णय आहे, जी जाहिरात आहे त्याच्यावर आपण जर विचार केला, जाहिरातून ते काय होतील, अपात्र ठरतील. तर आता वेटिंगवाल्यांचं तुम्हाला वारंवार मित्रांनो हे सांगतोय की तुम्ही मेल चेक करत जा, डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्टमध्ये राहत जा. तसं तर आपण आल्याच्या नंतर आपण तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेच, पण तरी पण मेल हे पर्सनली येतात मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता मेल कसे येतील, आता काही जणांचं असं म्हणणं आहे की सर म्हणजे कास्ट वाईज वेटिंग करतील का जनरली करतील. मित्रांनो भरती आपली कास्ट वाईज झालेली आहे, तुमची वॅकन्सी म्हणजे वेटिंग ही सुद्धा कास्टनुसार लावतील. पण मित्रांनो, याच्यामध्ये कसं आहे की जर एखाद्या वेळेस त्यांचा निर्णय जर नाही म्हणजे सर सगळं जर लाईन म्हणजे मेरिटनुसार जर त्यांना जर वेटिंग करायची, क्लिअर करायची असेल तर ते वेटिंग सुद्धा करू शकतात, कारण वेटिंगबद्दल विचार करण्याचा त्यांच्या हाती हे असतो. आणि ज्याच्यामध्ये कास्ट वाईज किंवा हे जर असेल तर खूप छान होईल, कारण सगळ्यांना समसमान त्याच्यामध्ये प्राधान्य मिळून जाईल. शक्यतो तर ते कास्टमधूनच करतात. आलं का लक्षात मित्रांनो? आता त्याच्यानंतर मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये EWS, आता काही जणांची कमेंट अशी आहे की सर EWS wireman select आहेत, कोणाकडे म्हणून काहीतरी त्यांना EWSचं विचारलंय. तर मित्रांनो, EWS wireman तर आपल्याला एलिजिबल नाहीत, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर आता पुढला EWS वगैरे ह्याचा तर काही प्रश्नच येणार नाही. तर आता मित्रांनो हे लक्षात घ्या, वेटिंगवाले पात्र अपात्र, पात्रवाल्यांचा प्रॉब्लेम नाही, अपात्रवाले सुद्धा, कारण हे सगळं झोनचे कुठे जाणार, तुमच्या मुंबईला जाणार, तिथे त्यांनी बघणार की बाबा हे उमेदवार कशामध्ये अपात्र जास्त ठरलेले आहेत का नाही, त्याच्यावरून त्यांनी काहीतरी परिपत्रक करतील, नाही तर त्या गोष्टीवर ठाम राहून त्यांनी जो काय आहे तो निर्णय घेतील. जे काही पात्र असतील पात्र, अपात्रला अपात्र, त्याच्यानंतर वेटिंगला तुम्हाला संधी भेटून जाईल. तर मित्रांनो आता याच्यामध्ये डॉक्युमेंट जे पडताळणीमध्ये काही चुका आलेल्या आहेत की तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत, आलं का लक्षात मित्रांनो, हे चेंज केलेले आहेत काही जणांनी, तर त्यांना नाव वगैरे चेंज झाले, त्यांना सांगितले की राजपत्र लागणार आहे, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाहीये. तर दुसरा गोष्ट अशी आहे की मित्रांनो, वेटिंगवाले अपात्र पात्र, आता अपात्र पात्र ठरणारे जे काही आता मी सांगितले त्या गोष्टी ज्या विद्यार्थ्यांनी चुका केल्या ते अपात्र ठरलेले आहेत, जरी त्यांनी झोनमध्ये सांगितलं नसेल, आणि कारण ते सांगण्याचा त्यांना अधिकार नाहीये मित्रांनो, हे लक्षात घ्या. काही जणांचं म्हणणं असं आहे की सर तिथे काही लिहिलेलं नव्हतं. ते तुमच्या देखत लिहित नसतात मित्रांनो, ते तुम्ही गेल्याच्या नंतर तिथे त्यांनी रिमार्क लिहितात. कारण आजकाल एवढे आपले उमेदवार खूप चॅप्टर असतात की बरोबर काय चाललंय काय नाही ते लिहिले. शक्यतो जेवढे डीव्ही झालेले आहेत मित्रांनो, तुम्ही जर लक्ष केलं असेल तर तुमचा रकाना सही वगैरे करताना हा रिकामाच असेल. ते तुम्ही गेल्याच्या नंतर ते हे करतात, तिथे त्यांना सांगण्याची परमिशन नसते. पण अपात्र होणाऱ्या विद्यार्थ्यांनी खचून जायचं नाही, कारण अजून खूप भरती निघणार आहेत. सध्या आता रेल्वेची भरती निघालेली आहे मित्रांनो, आणि वेटिंगवाले आहेत त्यांनी थोडा धीर धरा, कारण हे अचानक होणाऱ्या गोष्टी नाहीयेत, मी तेही सांगतोय. जर त्यांना जर वाटलं पात्र विद्यार्थी पुरे आहेत सध्या, पात्र अपात्र हे करा, तर वेटिंगवाल्यांना वेळ लागेल. पण हे लक्षात घ्या मित्रांनो, तुमची वेटिंग जी लिस्ट आहे पुढील वर्षभर लागू असते मित्रांनो, हे लक्षात घ्या. वर्षभरामध्ये जर जागा रिक्त असतील तर पहिला प्राधान्य तुम्हाला भेटेल, त्यामुळे तुम्ही घाबरायचं कारण नाहीये. चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये अशीच नवीन काहीतरी घडामोडी घेऊन. धन्यवाद.